चव्हाण फडतरवाडीचा आणि निखिल माने भोसले व्यायामशाळा सांगली, शाहीनाना पवारचा पट्टा. अतिशय सुंदर कुस्ती आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर कुस्ती प्रारंभ होते. हृदयाचं ठोको चुकवणारी कुस्ती आहे. लहान गटातला सेलिब्रिटी पैलवान आहे, ज्याच्याकडे मोबाईल आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे, युट्यूब आहे, त्याच्यापर्यंत ही कुस्ती पोहोचेल.
शिवानंद ಅಂಚಿನಾಳ್, ರವಲ್ನಾಥ್ ಕಣಬರ್ಕರ್ ಕವಳೆವಾಡಿ ತಾಲೀಮ್ ಬೆಳಗಾವ್, ಮಹಾದೇವ್ ಪಾಟೀಲ್ ಭೀಶಿ, ಯುವರಾಜ್ ಮೇತರ್ ತಾಲೀಮ್ ಹುಬ್ಳಿ.
कुस्ती बघा, दोनच मिनिटं थोडं माईक माईक वरती कंट्रोल ठेवा. अतिशय चांगली कुस्ती लागलेली आहे. गॅलरी मधून प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. गॅलरीच्या समोर जी उभा राहिलेली मंडळी आहे त्यांना विनंती आहे, गॅलरीवरती जाऊन बसा. अजून भरपूर जागा उपलब्ध आहे. कुस्ती सुरू झाली निखिल मानेची विकास चव्हाण बरोबर. काळ्या रांगेचा विकास चव्हाण आहे आणि समोर तो निखिल माने आहे. अतिशय सुंदर कुस्ती विकास चव्हाणनं ढाक लावलेली आहे, त्यातून निखिल वाचलेला आहे. समोरासमोर कुस्ती, कुस्ती कडेला गेली होती.
ನಲವತ್ತನೇ ನಂಬರ್ ವರೆಗಿನವರು, ನಲವತ್ತು ನಂಬರ್ ಮಹಾದೇವ್ ಇಟಗಿ ತಾಲೀಮ್ ಬೆಳಗಾವ್, ವೀರೇಶ್ ಚಿಮ್ಮಾಡ್ ತಾಲೀಮ್ ಚಿಮ್ಮಾಡ್. ಅದೇ ರೀತಿ ಐವತ್ ಮೂರನೇ ನಂಬರ್ನ ಕುಸ್ತಿಪಟು ಮಹಾದೇವ್ ಚಿಂಚಲಿ, ಇಂದ್ರಜಿತ್ ಮಳೆ ತಾಲೀಮ್ ಗಂಗಾವೇಶ್ ಕೋಲ್ಹಾಪುರ್. ಇಬ್ರು ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರ್ಬೇಕು ಪೈಲ್ವಾನ್ರಿಬ್ರು ಬೇಗನೆ.
विकास चव्हाणनं कब्जा घेतलेला. हाय व्होल्टेज कुस्ती आहे.
ಈರಪ್ಪ ಚಿಮ್ಮಡ್ ತಾಲೀಮ್ ಚಿಮ್ಮಡ್, ಜ್ಞಾನೇಶ್ವರ್ ಬೋಡಿಕೆ ತಾಲೀಮ್ ಚಂದೂರ್.
सुंदर एक चाक लावण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातून माने वाचलेला.
ಇಬ್ರು ಪೈಲ್ವಾನ್ರು ಬೇಗನೆ ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕು.
भारत देशातल्या हेरून कुस्ती अष्ट्याहत्तर घेतलेल्या आहे.
ಇಂದ್ರಜಿತ್ ಮಳೆ ತಾಲೀಮ್ ಗಂಗಾವೇಶ್ ಕೋಲ್ಹಾಪುರ್ ಇವರು ಬೇಗನೆ ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕು.
जोडी जोड तोडी तोड कुस्ती आहेत. शबाश.
ಕೇಶವ್ ಪವಾರ್ ತಾಲೀಮ್ ಗಂಗಾವೇಶ್ ಕೋಲ್ಹಾಪುರ್, ಸೋಮನಾಥ್ ಗೌರಾಯಿ ತಾಲೀಮ್ ದೇಸಾಯಿ ಇಂಗ್ಳಿ. ಇಬ್ರು ಪೈಲ್ವಾನ್ರು ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕು ಬೇಗನೆ.
इकडे बलदंड ताकदीचा पैलवान आखाड्यावरती आलेला. निखिल मान्याला खाली धरून आणून विकास चव्हाण आपली कारवाई सुरू केलेली आहे.
ಮಹಾದೇವ್ ಚಿಂಚಲಿ, ಹಾ, ಇಂದ್ರಜಿತ್ ಮುಳೆ, ಇಂದ್ರಜಿತ್ ಮುಳೆ ಯಾರು?
हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे.
ಹಾ,
हे देवकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे समाजकार्य आहे, हे देशकार्य, हे धर्मकार्य आहे. तरुणाईला सशक्त मार्गावर नेण्याचं काम आहे. नंबर सांगा.
ಕೇಶವ್ ಪವಾರ್ ತಾಲೀಮ್ ಕೊಲ್ಹಾಪುರ್ ಐವತ್ತೆರಡು number, fifty two number Keshav Pawar ತಾಲೀಮ್ ಗಂಗಾವೇಶ್ ಕೋಲ್ಹಾಪುರ್ ಮೈದಾನ ಬರಬೇಕು ಬೇಗನೆ.
आतमध्ये जी कुस्ती लागते तिचा नंबर सांगा.
हे पैलवान नंबर आहे का त्याच्यावर? पैलवान कळला पाहिजे कोणत्या तालमीचा, कोणत्या गावचा, कोणत्या वस्तादाचा पट्टा आहे. हजारो रुपये, लाखो रुपये कुस्तीवरती खर्च केले जातात. नंबर आहे का? नंबर सांगा की इकडे. पंच पंच नंबर सांगा की इकडं. किती नंबर आहे? इंद्रजीत मुळे, गंगावेस तालीम कोल्हापूर आणि महादेव जलालपूर. ब्लॅक टायगर विरुद्ध व्हाईट टायगर. अमावस्येची पौर्णिमेची गाठ पडलेली आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. शाबाश. सुंदर मैदान इकडे विकास चव्हाण. वा रे वा, वा रे वा, शाबाश शाबाश. विकास चव्हाण आक्रमक झालेला आहे. निखिल माने बचाव करण्याचा प्रयत्न करतोय. बाबा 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 ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ आणि विकास, ओ welcome Ratan Mathpati. Akhil Bharatiya महापौर केसरी या कर्नाटकाला पडलेलं सुंदर स्वप्न. आणि इकडे विकास चव्हाण. संपलेल्या कुस्तीमध्ये विकासनं निखिल मानेला चारी मुंड्यात चीत केलेला. टाळ्या वाजवा सर्वांनी. सुंदर कुस्ती. निखिल बेटा कभी खुश.